मी जे काय आहे ते होऊ शकतो याचा विश्वास माझ्या सोबत आलेल्या माझ्या सहकार्याला सुद्धा नव्हता. तो मात्र दादानी या ठिकाणी पूर्ण करून दाखवला. त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीनं मी दादांचे मनपूर्वक आभार मानतो. दादा, अनेक गोष्टी झाल्या, आज मला मोकळेपणाने बोलायचं आहे. तुम्ही वेळेवर चालणार आहेत, पण आज या ठिकाणी मला वेळेच्या बाहेर जाऊन चालवायचं. ज्या तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक पंचायत समितीचा सदस्य नव्हता, ज्या तालुक्याच्या शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 3 नगरसेवकाच्या वर नगरसेवक नव्हते, ज्या तालुक्यात जिल्हा परिषदेचा एकही सदस्य नव्हता, आणि इथं येऊन अनेक जण म्हणले की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात धनंजय मुंडेला घेतल्यामुळं आत्मघातकी निर्णय झाला. मी किती लहान आहे याची चर्चा झाली, पण सांगायला अभिमान वाटतो दादा, फक्त तुमच्यासाठी आज 90% आपला हा मतदारसंघ राष्ट्रवादीमय झालेला आहे. इथे 90% प्रारब्धाच्या गोष्टी होत्या भारतीय जनता पार्टीच्या विरोधात हे सगळं करावं लागलं. आज भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे महायुतीचं सरकार एकत्र आहे. जय पराजय हे माझ्यासाठी महत्वाचं नाही. निवडणुकीमध्ये विजय मिळत राहील, हरतोल. आपणही 2014ला पराजय बघितला, माझ्या सर्व सहकाऱ्यांनी 2017ला पराजय बघितला. आपल्याला जय पराजयाचा कधीच महत्वाचं वाटलं नाही, पण कायम तुमच्या मनात काम करून, तुमची सेवा करून तुमच्या मनात स्थान निर्माण करावं याच्या पलीकडे कुठलीही लालसा या माझ्या मनात नाही. हे प्रामाणिकपणानं आजही तुमच्या सर्वांच्या साक्षीने मी या ठिकाणी सांगतो.
19 मध्ये सत्ता आली. सत्ता आल्यानंतर का कुणास ठाऊक तुम्ही मला मंत्रिपदावर घेतलं, पण टार्गेटवर मीच होतो. मागील 5 वर्षात एकदा नाही दोनदा मला मंत्री म्हणून तुम्ही संधी दिली. एकीकडे कोविडचं संकट, दुसरीकडे मलाही अनेक व्यक्तिगत रागा, या सर्व गोष्टीत मी प्रामाणिकपणानं तुम्ही दिलेली जबाबदारी तर पार पाडूच शकलो, पण तुम्ही सुद्धा 2019 मध्ये जो विश्वास माझ्यावर टाकला होता तो विश्वास सुद्धा सार्थ करून दाखवला, हेही मला निश्चितपणानं आपल्या सगळ्यांच्या समोर सांगावं असं वाटतं. या परिस्थितीमध्ये माझ्या सर्व सहकाऱ्यांना सांगायचं, माझ्या जवळचे, माझ्या अगदी जवळचे, ज्याला मी ओळखत नाही अशा व्यक्तीच्या सुद्धा जीवनात संकट आलं तर त्या संकटाच्या काळात प्रामाणिकपणानं त्यांच्या पाठीमागं मी उभा राहिलो. आजही या परळी विधानसभा मतदारसंघात कुठलंही संकट आपल्या घरामध्ये आलं तर तुम्हाला कुणाचं घर दिसतंय? इमानदारीनं तुम्ही सगळी मायबाप जनता इथे, मी तुम्हाला सगळ्याला विचारतो, कुणाचं घर दिसतंय? कुणाचं दिसतंय? अरे एवढा मोठा कोविडचा काळ आला, त्या कोविडच्या काळात ऑक्सिजन देण्यापासून ते रेमडेसिवीर इंजेक्शन फुकट देण्यापर्यंत आणि माझ्या सगळ्या जीवलग सहकाऱ्यांनी सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण सुद्धा कुठल्याही दवाखान्यात कोविडचा पेशंट असला तर त्या ठिकाणी माझ्या अनेक सहकाऱ्यांनी जीव घातलं. एवढंच नाही तर पहिल्या लॉकडाऊनच्या काळात या मतदारसंघातल्या 56,000 घरात राशन पुरवण्याचं काम सुद्धा या ठिकाणी आपण केलं. आणि अशा परिस्थितीमध्ये आता या निवडणुकीत फक्त हा धनंजय तुमच्या सोबत प्रामाणिकपणानं राहिला म्हणून या ठिकाणी मला टार्गेट केलं जातं. पण दादा, मला कुणी कितीही टार्गेट करू द्या, माझ्या मायबाप जनतेने एकदा जर टार्गेट त्यांचं ठरवलं तर ते टार्गेट उडवल्याशिवाय राहत नाहीत. ही परळीची मायबाप जनता आहे.
दादा, मला एका दिल्लीतल्या सर्वे करणाऱ्या व्यक्तीनी आणि इंटेलिजन्सच्या एका माणसाने सांगितलं की सकाळी 11 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत या देशामध्ये आमदार म्हणून प्रत्यक्ष काम जर कुठं होत असेल तर ते जगमित्र कार्यालय आहे. त्या जगमित्र कार्यालयामध्ये या ठिकाणी काम होतं. माझे अनेक सहकारी इथं आहेत. कुणी गावात त्यावेळेस त्याला ओळखीत नव्हतं. दादा तुमच्या नेतृत्वाखाली आला, पठ्ठ्या आज गावचा सरपंच झालाय, पुढारी झाला.